डाळिंब हे एक महाराष्ट्रातील महत्त्वाचं नगदी पीक आहे. या फळपिकाचा वर्षातून कोणताही मृग, हस्त किंवा आंबे बहार घेता येत असल्यामुळे पूर्ण वर्षभर बाजारपेठेत फळे पाठवणे सहज शक्य होतं. त्यामुळे राज्यात सध्या सोलापूर, नाशिक, अहमदनगर, पुणे, सांगली, सातारा, उस्मानाबाद आणि लातूर जिल्ह्यामध्ये व्यापारी तत्वावर डाळिंब पिकाची लागवड केली जाते. या पिकांसाठी उष्ण दीर्घ उन्हाळा, कोरडी हवा व साधारण कडक हिवाळा यांसारख्या बाबी पिकास चांगल्या मानवतात. डाळिंबाच्या झाडावर सुमारे 45 पेक्षा अधिक प्रजातीच्या किडींचा प्रादुर्भाव होतो. कीटकनाशकांच्या चुकीच्या वापरामुळे डाळिंबावर फुलकिडे, पांढरी माशी, मेलीबन्स यांसारख्या दुय्यम कीटकांचा प्रादुर्भाव होऊन ते सध्या मुख्य कीड म्हणून प्रादुर्भाव करताना दिसतात. डाळिंब पिकावरील दोन प्रकारे फुलकिडे दिसून येतात. एक म्हणजे पिवळे, दुसरे म्हणजे काळा प्रादुर्भाव दिसून येतो. परंतु सध्या डाळिंबावर पिवळ्या रंगाची फुलकिडे दिसून येत आहेत. या किडींची पिल्ले व प्रौढ पान, फूल, फळावरील रस शोषून घेतात. फळाची साल खरवडल्यामुळे फळाचा आकर्षकपणा कमी होतो व फळाच्या वाढीवर व गुणवत्तेवर परिणाम होतोय. यासाठी काय व्यवस्थापन करावं पाहूयात. प्रादुर्भाव झालेली कोवळी पाने नेहमी नष्ट करावीत. पालवी फुटताच बागेमध्ये 10 ते 12 निळे कीटक सापळे प्रति एकर लावावेत. बागेमध्ये पुरेशी हवा खेळती राहावी यासाठी व्यवस्थित छाटणी करावी. रसशोषक कीटकांना नियंत्रित करण्यासाठी सिरफिट माशी, हिरवा जाळीदार पतंग, ढालकीड इत्यादी किडींचे संवर्धन करावे. फुलकिडे मिरची, कांदा, लसूण, वांगी, टोमॅटो या पिकांवर देखील उपजीविका करत असल्यामुळे डाळिंबामध्ये यांसारखी आंतरपिके घेऊ नये. सायंट्रिनिलीप्रोल याची 10.26 OT आणि 7.5 मिली प्रति 10 लिटर पाण्यात फवारणी करावी.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आजच कृषीचर्चा फेसबुक पेजला लाईक करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा.